सरकारने कर्जमाफी दिली असती तर थुट्टे दाम्पत्याचे जीव वाचले असते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार रोहित पवार यांनी डागली फडणवीस सरकारवर तोफ. भरोसा येथे जाऊन घेतली थुट्टे कुटुंबियांची भेट व केले सांत्वन. शेतकरी आत्महत्या करतोय आणि हे सरकार सत्तेच्या धुंदीत बेधुंद: आमदार रोहित पवार. राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारने सत्तेवर येण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या सरकारने हे आश्वासन पूर्ण केले असते तर थुट्टे दाम्पत्याला आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. दोघांचेही जीव वाचले असते. राज्यात शेतकरी आत्महत्या करत असताना हे सरकार सत्तेत बेधुंद झाले आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस नेते आमदार रोहित पवार यांनी केले. भरोसा येथे जाऊन त्यांनी शेतकरी आत्महत्याग्रस्त थुट्टे कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा माजी आमदार रेखाताई खेडेकर या देखील रोहित पवार यांच्यासोबत होत्या. भरोसा येथे येण्यापूर्वी त्यांनी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊंच्या चरणी लीन होत दर्शन घेतले व छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर ते भरोसाकडे रवाना झाले होते. चिखली तालुक्यातील भरोसा येथे गणेश श्रीराम थुट्टे वय पंचावन्न आणि रंजना थुट्टे वय सत्तेचाळीस या शेतकरी दाम्पत्याने गेल्या आठवड्यात गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. आज या कुटुंबियाची भेट घेऊन आमदार रोहित पवार यांनी सांत्वन केले. सततची नापिकी, हुमणी अळीने सोयाबीनचं हातातून गेलेलं पीक आणि त्यामुळे डोक्यावर असलेल्या दोन लाखाहून अधिक कर्जाचा डोंगर कसा उतरायचा या चिंतेने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आमदार रोहित पवार यांनी थुट्टे कुटुंबियाचे सांत्वन करत त्यांना धीर दिला. ते म्हणाले की, थुट्टे दाम्पत्याला आत्महत्येमुळे एक घर उजाडलं, पण सरकारच्या डोक्यात मात्र अजूनही उजेड पडलेला नाही. सरकारने कर्जमाफी दिली असती तर आज थुट्टे दाम्पत्य आपल्यात असते. या कुटुंबियांना भेटलो तेव्हा त्यांच्या शब्दांनी त्यांचं सांत्वन करावं हे कळत नव्हतं. सरकार केवळ निवडणुकीत आश्वासन देतं आणि स्वार्थ साधला की ते पद्धतशीर विसरतं. अजूनही दिलेल्या शब्दाप्रमाणे कर्जमाफी केली नाही तर भविष्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखता येणार नाही. राज्यातील शेतकरी आत्महत्या करतोय आणि त्या रोखण्याची जबाबदारी ज्याच्यावर आहे ते सरकार मात्र केवळ सत्तेच्या धुंदीत बेधुंद आहे, अशी टीकाही याप्रसंगी आमदार रोहित पवार यांनी केली. यावेळी त्यांनी स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधून धीर धरा, शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर आम्हीच उतरवू, आत्महत्या करू नका असे आवाहन ग्रामस्थांना केले.
आठवीतील सीमा थुट्टे या चिमुकलीने आमदार रोहित पवारांसमोर सरकारला विचारले प्रश्न. शेतकऱ्यांचा जीव गेल्यावरच सरकारला जाग येतो का? तेलाला भाव एकशे पंधरा रुपये लिटर आणि सोयाबीनला तीन ते चार हजार रुपये क्विंटल. माझ्या शेतकरी बापाच्या घरात तेल असतं तर मीठ नसतं. वही घ्यायलाही खिशात दहा रुपये नसतात. आम्हाला पंधराशे रुपये देऊ नका, पण आमच्या मालाला भाव द्या, अशा प्रकारचे प्रश्न याप्रसंगी भरोसा येथील इयत्ता आठवीतील सीमा थुट्टे या शेतकरी कन्येने राज्यातील फडणवीस सरकारला आमदार रोहित पवार यांच्यासमोर विचारले. या शेतकरी कन्येच्या प्रश्नांची उत्तरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावीत, असे आवाहन आमदार रोहित पवार यांनी सरकारला दिले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.